नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यातील तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात रोहित शर्माने जबरदस्त फलंदाजी केली. पहिल्या दोन्ही सामन्यात खातंही न उघडता आलेल्या रोहित शर्माने तिसऱ्या सामन्यात चक्क तीनदा फलंदाजी केली. या तीनही वेळी हिटमॅनने तुफानी फटकेबाजी केली. रोहित शर्माच्या झंझावाती खेळाचं दर्शन पुन्हा एकदा क्रीडा रसिकांना पाहायला मिळालं. पहिल्या दोन सामन्यात शून्यावर बाद झाल्यानंतर तिसऱ्या सामन्यात त्याच्याकडून अपेक्षा होत्या. अपेक्षेप्रमाणेच रोहित शर्माने खेळी केली. टीम इंडिया अडचणीत असताना रोहित शर्माने जबरदस्त खेळी केली. पहिल्यांदा फलंदाजी करताना रोहित शर्माने एकोणसत्तर चेंडूत एकशे एकवीस धावा केल्या. यात त्याने अकरा चौकार आठ षटकार खेचले. दुसऱ्यांदा टीम इंडियाला सतरा धावांची गरज असताना दोन षटकार मारले, पण सामना पुन्हा एकदा टाय झाला. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा त्याने तीन चेंडूत एक चौकार एक षटकार मारत अकरा धावा केल्या. म्हणजेच हिटमॅनने मागच्या दोनही सामन्याची कसर काढली असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, रोहितने या सामन्यात चौफेर फटकेबाजी करत पुन्हा एकदा आपल्या बाहूची ताकद दाखवून दिली आहे. मित्रांनो, तुम्ही पण रोहितचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.